चला तर आज आपण मसाले वांगे पाहूया. मसाले वांग्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी वांगे घेतलेले आहे. अर्धा किलो वांगे आहेत. स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घ्यायचे. मसाला 3-4 हिरव्या मिरच्या, एक कढीपत्त्याचे, 2 चमचे तेल घेतलेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे घेतलेत, एक कांडी लसूण, अर्धा इंच आलं घेतले. हे सगळं आपण मिक्सरला घालून बारीक वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घेऊ. वाटून झालेत. वाटण हे करून घेतलेले एका ताटात काढून घेतले. एक कांदा, एक टॅमॅटो, थोडीशी कोथिंबीर कापून घेतले बारीक, यामध्ये टाकूया. यामध्ये आपण 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. 1 चमचा लाल मिरची पावडर घातली, 1 चमचा हळद घातली, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे घरचा केलेला मसाला आहे, 2 चमचे मीठ घातले. त्यामध्ये 1 पळी तेल होतं. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. वांगे स्वच्छ धुवून पाहून मधोमध कापून घेतले. त्यामध्ये अशा प्रकारे मसाला भरायचा दाबून. अशा प्रकारे आपले वांगे मसाला भरून झाला. उरलेला मसाला आपण वरून भाजीत टाकायचा. फोडणी देण्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे.
त्यामध्ये 3 पळ्या तेल घातले. एक चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरं घातले फोडणीसाठी, एक कढीपत्त्याचं पानं घातलेत, त्यामध्ये हिंग घातला आहे थोडासा. मग त्यामध्ये अशा प्रकारे वांगे टाकायचे. व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये वांगे अशा प्रकारे. त्यामध्ये उरलेला जो मसाला होता तो आपण आता वरून टाकून द्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं, त्या ताटामध्ये धुवून घ्यायचं मसाला, ते टाकून द्यायचं अर्धा ग्लास पाणी. अर्धा ग्लास पाणी टाकून द्यायचे ताटात टाकून. आता कुकरला शिट्टी झाकण लावून घ्यायचं आहे. एक शिट्टी होऊन द्यायची. एक शिट्टीमध्ये वांगे तयार होते. सॅलेड तयार झाले आपलं अशा प्रकारे इथं. अशा प्रकारे आपले वांग्याची भाजी भरले वांग तयार आहे. अशा प्रकारे भरले वांग एकदा नक्की करून पहा, छान होतंय.